मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, चॅनलला कोणी नवीन आलं असेल तर लाल बटनला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. Shalini Bhakti Sagar कथावर दुर्गा पुराण खूप छान चालू आहे. शंखचूडामुनी आणि तुलसी यांचा विवाहाची कथा येणार आहे की तुलसी एवढी जास्त महत्त्वाची का आहे आणि शंखचूडामुनीशी दैत्याशी कसा तुलसी मातेचा विवाह झाला आहे याच्या कथा आता पुढे चालू होणार आहे. Shalini Bhakti Sagar कथावर चालू होणार आहेत या कथा. तर त्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा. त्याचा टायमिंग बारा वाजता आहे, पण पार्लरचे कस्टमर एवढे राहतात की व्हिडिओ ऑन करायला पण मला वेळ नाही राहत. तर केव्हा केव्हा बाराचा साडेबारा बी होऊन जातात, एक पण होऊन जातो. जसा वेळ भेटला तसा अलाराम तर मी बाराचा लावूनच दिला आहे आणि या चॅनलचा पण अलाराम लावून दिले. आणि अलाराम वाजले म्हणजे व्हिडिओ ऑन करायचे टाईम राहता असं. पण तेवढ्या पाच मिनटं पण कसे तरी काढते मी ते ऑन करण्यासाठी. रेडी करून ठेवते, रेकॉर्डिंग सर्व एडिटिंग, थंबनेल वगैरे पुरं रेकॉर्डिंग करून घेते. पाच मिनटाचंच काम सकाळी आणि दुपारी राहू देते, पण तेवढे पाच मिनटं पण अतिमहत्त्वाचे राहतात की केवढं पण आपण प्रयत्न केला त्या पाच मिनटं काढण्याचा आपण नाही निघू शकत. ज्यावेळेस पाच मिनटं आता एकदम टाईम काढून कवर करून करून टाईम काढावा लागतो तेव्हा ते पाच मिनटं निघतात. तर तुम्ही ते सुद्धा तिकडे ऐका. एवढे छान दुर्गा पुराणाचा एकदम छान संवाद येत आहे आता. तर मी वाचते तर मला असं वाटतं की कथा मी बंद करू नये, कारण की मी स्वतः खूप वेळा वाचलेले आहे. पण घडीचा टाईम असा पुढे पुढे जातो की घडी रुकतच नाही. मी बलकी देवाला प्रार्थना करते की घडीचा टाईम असा लंबा दे, खूप मोठा दे की माझ्या खूप मोठ्या कथा वाचू, खूप लंब्या लंब्या मोठ्या मोठ्या कथा वाचून तुमच्यापर्यंत पोहोचू. पण टाईमच पुरत नाही. रात्रीचे बारा साडेबारा एक कुठे होऊन जाता व्हिडिओ एडिटिंग करत करत. तर मला स्वतःला समजत नाही की सकाळचे साडेपाच वाजेपासून उठलेली राहते तर रात्रीचे बारा एक वाजून गेले. असं वाटतं की हा टाईम कुठं गेला. एक पूर्ण एक दिवस एक घंट्यासारखा निघून जातो असं वाटतं मला. चोवीस तास उरतात, मधले चार पाच तास त्याची झोप घ्यायची, त्या झोपेमध्ये बी एवढे विचार चालतात, याचा मेकअप आहे, त्याचे साड्या येणार आहे, त्याला ज्वेलरी द्यायची, हा व्हिडिओ टाकायचा आहे, मग काय टाकायचं आहे. त्या पाच तासात बी एवढे विचार माझ्या डोक्यामध्ये चालू गुंतलेले असतात. तर मित्रांनो, तुम्ही तिकडे त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि माझा आत्मविश्वास वाढवा, माझ्या चॅनलांना पुढे घेऊन जा. तुमचा एक लाईक आणि तुमचा एक सबस्क्राईब आणि कमेंट्स माझ्या मनाला आधार देऊन जातो, तर कमेंट्स नक्की करा. तर आता आपण जास्त वेळ न घालवता आज लिंग पुराणांचा श्रवण करूया. आज लिंगपूजनाचे महत्त्व या व्हिडिओच्या माध्यमाने आपण ऐकणार आहोत. श्री गणेशाय नमो नमः. नंदिकेश्वर पुढे म्हणाले, सनतकुमार, अशा प्रकारे ब्रह्मदेव, विष्णू आणि केतकी पुष्प यांच्यावर अनुग्रह करून भगवान शंकर आपल्या गणपरिवारासह स्वस्थानी परतले. ब्रह्मदेव आणि विष्णू या दोघांनी त्यांना वंदन केले. ते हात जोडून त्यांच्या उजवीकडे आणि डावीकडे उभे राहिले. मग ते म्हणाले, हे शंभूनाथा, आम्हाला तुमचे पूजन करण्याची इच्छा आहे, त्यासाठी तुम्ही अनुमती द्यावी अशी प्रार्थना आहे. शंकरांनी संमती देताच त्यांना आनंद झाला. त्यांनी पूजनीय महादेवांना सन्मानपूर्वक श्रेष्ठ आसनावर बसवले. सर्वोत्तम पवित्र पुरुष वस्तू अर्पण करून त्यांचे पूजन केले.
प्रदीर्घ काळ स्थिर राहणाऱ्या वस्तूंना पुरुष वस्तू म्हणतात. अल्पकाळ टिकत राहणाऱ्या क्षणभंगुर वस्तूंना प्राकृत वस्तू म्हणतात. त्यांनी भगवंतांना भगवानांना हार, निपूर, केऊर, वांकी, सलकडे, मुकुट, रत्नजडित कुंडले, योगोपवीत उत्तरीय वस्त्र, रेशमी वस्त्र, दिव्य पुष्पमाला, सुगंधित पुष्पे, मुद्रिका, कर्पूरवासित तांबूल, चंदन, अगरू आदी सुगंधित द्रव्याची उटी, धूप, दीप, नैवेद्य, श्वेतछत्र, चामरे, ध्वज असे अनेकानेक वैभवशाली आणि दिव्य उपचार अर्पण केले. त्यांच्या पूजनारूपी सेवन पशुपती अतिशय प्रसन्न झाले. ते म्हणाले, विधी श्रीहरी, तुम्ही माझे पुत्रच. कारणास्तव आजची तिथी परमपवित्र आणि महान मानली जाईल. ही तिथी शिवरात्री या नावाने प्रसिद्ध होईल. ही मला अतिशय प्रिय असेल. जो मनुष्य निराहार राहील, शिवरात्रीच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करेल, नियमांचे पालन करून माझ्या शिवलिंगाची पूजा अर्चना करेल, मूर्तीची यथाशक्ती मनोभावे पूजा करेल, रुद्र अभिषेक करेल, तर तो मला अत्यंत प्रिय राहील. मी त्याच्या जवळच राहील. शिवरात्रीच्या दिवशी पार्थिव शिवलिंगाची पूजा करून तिला रात्रभर राहू द्यायची आहे. पण पूजा झाल्यावर शिवरात्रीच्या दिवशी दिवसभर उपवास करायचा आहे. दुपारी दूध फलाहार घ्यायचे आहे. संध्याकाळच्या वेळेस प्रदोषकालाच्या वेळेस नंतरची शिवरात्रीचे हे पूजन तुम्ही एका ताटामध्ये तांदूळ, बेलपत्री, लाल चंदन, धतुरा, बे तन एकशे आठ तांदूळ जी आपण पशुपतीची संपूर्ण पूजा काढतो तशी पूजा आपल्याला काढायची आणि ती शिवलिंगाला अर्पण करायची आहे आणि नैवेद्य द्यायचे आहे. बिना कांदा लसूणचे बी नैवेद्य दिले तरी पण चालेल. आणि आपली पूजा अर्चना पार्थिव शिवलिंगाची झाल्यानंतर कर्पूर आरती करायची, नैवेद्य द्यायचे. आरती ज्या वेळेस तुमची विस विसम होऊन जाईल म्हणजे सम होऊन जाईल तुमची आरती, त्यावेळेस शिवलिंगाला हळूच विसर्जन द्यायचं आहे. तसेच विसर्जन दिल्यानंतर तुम्हाला रात्रभर ती शिवलिंग तिथंच राहू द्यायची, दुसऱ्या दिवशी आपल्या झाडांना टाकायची आहे. अशी तुम्हाला शिवरात्रीची पूजा करायची. जो कोणी शिवरात्रीच्या दिवशी अशी पूजा करेल तो मला अत्यंत तो माझा भक्त अत्यंत प्रिय राहील. असे स्वतः शिवाने सांगितलेली ही पूजा लिंग पुराणाची शिवरात्रीची पूजा मी तुम्हाला सांगितलेली आहे. ब्रह्मचर्याच्या नियमाचे पालन करून माझ्या लिंगाची मूर्तीची यथाशक्ती मनोभावे पूजा करेल तो भक्त माझा अतिशय प्रिय राहील. त्याच्या इच्छा त्वरित पूर्ण करेल. मतकृपेने त्याच्या हातून उत्तमोत्तम कार्य होतील. त्याच्या इतरांचे पालनपोषण संरक्षण करण्याचे सामर्थ्य त्याला होईल. माझे वर्षभर पूजन केल्याने जे पुण्य मिळेल तेवढेच पुण्य एका शिवरात्रीच्या दिवशी पूजन केल्याने प्राप्त होईल. वर्षभर तुम्ही शिवाची पूजा करणार तेवढे पुण्य शिवरात्रीच्या दिवशी पार्थिव शिवलिंग बनवून रात्रभर घरात शिवरात्रीच्या दिवशी रात्रभर शिवलिंग राहून देणार तेवढं पुण्य त्यांना एकाच दिवशी प्राप्त होईल. त्यांच्या मनातल्या इच्छा त्वरित त्वरित पूर्ण करेल. ज्यांच्यावर कर्ज झाले त्यांचे कर्ज दूर करेल. ज्या मुला मुलींचे लग्न जुळत नाही आहे त्यांचे लग्न जुळून देईल. ज्यांच्या आर्थिक समस्या आहे त्यांच्या आर्थिक समस्या सुटतील, धनाचे आगमन होईल आणि म्हणजे सर्व सर्व इच्छा पूर्ण करणारे कोर्ट कचेरी ज मुलं बाळं होत नाही प्रत्येक याच्यावर रामबाण इलाज म्हणजे पार्थिव शिवलिंगाची पूजा शिवरात्रीच्या दिवशी बनवून त्यांनी शिवरात्रीची रुद्र अभिषेक करून प्रदोष व्रताची कथा बेचाळीस ओव्या काहीतरी एकशे आठ नाव ओम नमः शिवाय या एकशे आठ वेळा तांदूळ पण अर्पण केले, एकशे आठ वेळा बेलपत्र अर्पण करून माझ्या नावाची जो कोणी पूजा करेल तो मला अतिशय सर्वात अतिशय माझा प्रिय भक्त राहील आणि जो माझे वर्षभर पूजन करेल जे पुण्य मिळेल तेवढेच पूजन त्यांना शिवरात्रीच्या दिवशी एका पूजनाने त्यांना पुण्यफळाची प्राप्ती होईल. पौर्णिमेच्या दिवशी सागराला मोठी भरती यावी त्याप्रमाणे शिवरात्रीला माझ्या उपासाने केलेल्या माझ्या विश्वकल्याणारूपी कार्याचे सामर्थ्य वाढेल. माझ्या मूर्तीची किंवा लिंगाची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी हीच तिथी विशेषत्वाने योग्य मानली जाईल. ज्या दिवशी मी ज्योतिर्मय स्तंभ रूपाने प्रकट झालो होतो ती मार्गशीर्ष मार्गशीर्षमधली अर्धा नक्षत्रयुक्त पौर्णिमा प्रतिपदा होती. जो मनुष्य मार्गशीर्ष मासामध्ये अर्धा नक्षत्रयुक्त तिथींना माझ्या लिंगाची मूर्तीची पार्वतीसह माझे दर्शन घेईल तो मला कार्तिकेपेक्षा अधिक जास्त प्रिय होईल. जो कोणी माझ्या अर्धा नक्षत्रामध्ये पार्वती मातेचे आणि माझे नाव घेईल तो मला सर्वात जास्त प्रिय राहील. त्याचे सर्व कार्य मी निर्विघ्नपणे पार पडेल. ह्या शुभदिनी माझे दर्शन घेतल्याने माझ्या त्या दिवसांच्या उपासनेचे संपूर्ण पुण्यफल प्राप्त होईल आणि त्या पर्वकाळी माझे पूजन केल्याने अगणित त्याला कोट्यगण्या पुण्यफळाची प्राप्ती होईल. तुमच्या युद्धस्थानी मी अगणिमय स्तंभरूपाने म्हणजे दैत्यरूपाने लिंगरूपाने अतिविराट स्वरूपात प्रकट झालो होतो. त्यामुळे हा भूलोक लिंगस्थान म्हणून प्रका प्रख्यात होईल. जगातील लोक याचे दर्शन वा पूजन करू शकणार नाही. म्हणून हा अनादी अनंत ज्योतिस्तंभ अर्थात हे माझे ज्योतिर्मय लिंग अगदी लहान स्वरूप धारण करेल. या लिंग स्वरूपाची आराधना केल्याने मनुष्याला भोग मोक्ष दोहाची प्राप्ती होईल. सर्व पापाचे त्याचे नाश होईल. लिंगाचे दर्शन घेतल्याने, त्याचे ध्यान केल्याने, लिंगाला स्पर्श केल्याने मनुष्याची जन्म मृत्यू रूप चक्रातून कायमची सुटका होईल. लिंगाला अभिषेक केल्याने, लिंगाचे पाणी पिल्याने सुद्धा त्याचे रोग नाहीसे होईल. मी अग्निमय पर्वत रूपाने तेथे प्रकट झालो आहे. अरुणाचल या नावाने प्रख्यात झालो आहे. तेथे अनेक प्रकारचे श्रेष्ठ तीर्थ प्रकट होते. तेथे राहणाऱ्या या मरण पावणाऱ्या जीवांना मोक्षाची प्राप्ती होईल. माझी दोन रूपे आहेत, निराकार आणि साकार. मी परब्रह्म परमात्मा एकमेव आहे. अन्य कोणत्याही देवताला माझ्यासारखी दोन रूपे नाहीत. मी प्रथम अग्निमय स्तर स्तंभ रूपाने प्रकट झालो, मग मी सगुण साकार रूपाने प्रकट झालो. ब्रह्मभाव हे माझे निराकार स्वरूप आहे. महेश्वर भाव हे माझे सगुण साकार रूप आहे. ही माझी दोन्ही सिद्ध रूपे आहेत. जीवावर कृपा करणे, त्यांच्यावर उपकार करणे हे माझे कार्य आहे. मी सर्वात विस्तृत आहे. मी सर्वात पुरातन आहे. मी या विश्वाला अंतर्बाह्य व्यापून आहे. मी सर्वत्र स्थित आहे. व्यापक असल्याने सर्वांचा आत्मा आहे. मी जगाची वृद्धी करणारा असल्याने ब्रह्म या नावाने संबोधला जातो. विश्वामध्ये सर्गापासून अनुग्रहापर्यंत ही पाच महत् कार्य आहेत, मीच करतो. ही कार्य माझ्याशिवाय अन्य कोणीही करू शकत नाही, कारण मी सर्वांचा ईश्वर आहे. मी सर्वांचा स्वामी आहे. माझ्या ब्रह्मस्वरूपाचा बोध करण्यासाठी मी लिंगरूपाने झालो आहे. मा माझ्या अज्ञात ईश्वर तत्वाचा तुम्हाला साक्षात्कार करावा म्हणून सगुण रूपाने साकार रूपाने प्रकट झाला आहे. माझे साकार मूर्ती स्वरूप माझ्यातील ईश्वरतत्वाचा आणि निराकार लिंग स्वरूप माझ्या ब्रह्मस्वरूपाचा बोध करते. लिंग हे माझे स्वरूप आहे, माते प्रतीक रूप आहे. मी हे उपासकाला माझी समीपता मिळवून देणार आहे. लिंग आणि लिंगी करून याची नित्य दृढ भावना आराधना करतो तो उपासक मत्स्य स्वरूप होतो. एकापेक्षा अधिक शिवलिंगाची स्थापना करणाऱ्याला सायुज्य मुक्ती मिळते. जो माझ्या लिंगाची आराधना करतो त्याला अनेक रूपातील एकमेवता भावना येते. तो परमानंद स्वरूप सौख्य सुख भोगतो. जीवनपणीच भवपाशातून मुक्त होतो. त्याला मरणोत्तर शिवलोकाची प्राप्ती होते. जो कोणी माझा ह्या लिंगरूपाचे आख्यान ऐकते त्याला सुद्धा अनंत कोटी पुण्यफळाची प्राप्ती होते आणि त्याच्या त्वरित इच्छा पूर्ण करतो. शिवलिंगाची स्थापना करावी, माझ्या मूर्तीची स्थापना करणे, माझ्या लिंगाचे नामस्मरण करणे, या या आख्यान ऐकणे त्याला परमगतीची प्राप्ती होईल. असे हे करणे म्हणजे लिंगस्थानाच्या तुलनेत गौण कर्म आहे. जे माझे भक्त निर्गुण निराकार सर्वव्यापी स्वरूपाला जाणू शकत नाही त्याच्यासाठी मूर्तीची योजना आहे. एखाद्या ठिकाणी अनेक मूर्ती आहेत, मंदिरे आहेत, पण तेथे शिवलिंगयुक्त शिवालय नसेल तर त्या स्थानाला क्षेत्राला मान्यता मिळत नाही. म्हणून नंदीश्वर सनतकुमारांनी म्हणाले, महात्म्यान शिवजींना ब्रह्मदेव विष्णू यांना आपले सगुण निर्गुण स्वरूप वर्णन करून सांगितले. लिंगपूजनाचे महत्त्वही कथन करून सांगितले. त्यामुळे दोघांना खूप आनंद झाला. त्यांनी जिज्ञासाने विचारले, हे प्रभू, विश्वाच्या संदर्भात सृष्टी, सर्जन, पालन, संहार, तिरोभाव आणि अनुग्रह ही तुमची पाच नित्यसिद्ध कार्य आहेत. कृपा करून याच्याविषयी काही सांगा. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, ब्रह्मा अच्युता, माझी कार्य म्हणजेच कर्तव्य अतिशय गहन आहेत. ती समजून घेणे तसे सोपे नाही. तथापि त्याच्याविषयी थोडक्यात सांगतो. विश्वाची निर्मिती होणे म्हणजे वस्तू मात्र आकारास येणे, याला सृष्टी म्हणतात. पोषण आणि संरक्षण यामुळे विश्वाची सुस्थिर राहणे आणि वाढणे पालन स्थिती म्हणतात. याला त्याचा विनाश होणे याला संहार म्हणतात. प्राण्याचे उत्क्रमण याला तिरोभाव म्हणतात. आणि या संसारातून सुटका होणे हा माझा अनुग्रह आहे. माझा अनुग्रह होणे म्हणजे मोक्ष मिळणे. माझी सृष्टी आदी चार कर्मे विश्वाचे विस्तार करणारी आहे. अनुग्रह हा माझ्यातच स्थित असतो. मोक्ष मिळणे याचा अर्थ मत्स्य स्वरूप होणे. माझे भक्त कार्यांना पंचमहाभूते पंचमहाभूते पाहतात. ते पृथ्वीमध्ये सर्जन, जलामध्ये स्थित पोषण, अग्नीमध्ये संहार, वायूमध्ये तिरोभाव आणि आकाशात अनुग्रहाचे दर्शन करतात. याच्या स्पष्टीकरणात मी थोडक्यात असे सांगू इच्छितो. पृथ्वीपासून सृष्टी उत्पन्न होते. जलामुळे सृष्टीची वृद्धी होते. अग्नी सर्वदा जाळून टाकतो, नष्ट करतो. वायू सर्वांना एका होते. जलामुळे सृष्टीची वृद्धी होते. वायू सर्वांना एका वायू एका वायू सर्वांना एका स्थानावरून दुसऱ्या स्थानी घेऊन जातो आणि आकाशाद्वारे सर्वांवर अनुग्रह होतो. विद्वानांनी माझ्या कार्याचे स्वरूप पंचमहाभूतांमध्ये पाहावे. ही पंचक्रमे करण्यासाठीच मी पाच मुखे धारण केली आहेत. त्यापैकी चार मुखे दिशांना आहेत, पाचवे मुख मध्यभागी आहे. हे पुत्रांनो, तुम्ही प्रदीर्घ काळ दोघांनी तपश्चर्या करून मला प्रसन्न करून घेतले. त्यामुळे मी तुम्हाला क्रमशः सृष्टीनिर्मितीचे आणि तिच्या पालन पोषण करण्याचे अधिकार दिले आहे. अशाच प्रकारे माझे विभूती स्वरूप असलेले हे रुद्र आणि महेश्वर या दोघांनी माझ्याकडे अनुक्रम संहार, तिरोभाव ही दोन कार्य प्राप्त करून घेतली आहेत.
अनुग्रह, मोक्षाचा अधिकार मी कोणालाही दिलेला नाही, कारण मी स्वतःच मोक्ष स्वरूप आहे. रुद्र आणि महेश्वर आपल्या कर्मांना कधीच विसरले नाही. आपले जे कार्य करतो त्याला मूळ प्रेरणा भगवान शंकराकडून प्राप्त झाली आहे. त्यांना नित्य स्मरण आहे, म्हणून मी त्यांना मत्स्य स्वरूप केले. त्यामुळे त्यांचे रूप, वेश, कृत्य, आसन, वाहने, आयुध सर्व गोष्टी माझ्यासारख्याच आहेत. तुमच्याकडून असून घडले आहे. तुम्ही माझ्या ज्ञानापासून विमुख झालात. तुम्ही करत असलेली कार्य ही तुम्हाला माझ्या कृपाप्रसादाने प्राप्त झाली आहेत हे तुम्ही विसरलात. स्वकृतचा अभिमान धरून एकमेकांशी श्रेयत्वावरून वाद घालत बसलात. ज्याला माझे कधीही विस्मरण होत नाही तो माझ्यासारखा ज्ञानी मत्स्य स्वरूप होतो. ज्ञानाच्या सिद्धीसाठी सातत्याने प्रणवाचा, ओंकाराचा जप या साधनेने मनुष्य अभिमानरहित होतो. प्राचीन काळी मी लोककल्याणाकरताच माझ्याच स्वरूपभूत मंत्राचा उपदेश केला आहे. मी महामंगलकारी एकाक्षर मंत्रा मंत्राचाच ओंकार म्हणतात. हा सनातन मंत्र माझ्याच मुखातून प्रकट झालेला आहे. हा माझ्या स्वरूपाचा बोध करतो. ओंकारचे स्मरण हे माझे स्मरण होय. हा मंत्र माझा आत्मा आहे. हा माझ्या पाचही मुखातून प्रकट झाला आहे. माझ्या उत्तरेकडील मुखातून अकाराचे, पश्चिम मुखातून उकाराचे, दक्षिण मुखातून मकाराचे, पूर्व मुखातून बिंदूचे आणि मध्य मुखातून नादाचे आविर्भवन झाले. पाच अवयवांचे एकीकरण होऊन ओम नामक अक्षराची उत्पत्ती झाली. हा मंत्र संपूर्ण चराचर विश्वाला अंतर्बाह्य व्याप्त आहे. हा शिव आणि शक्तीचा दोघांचा बोधक. यातून ओम नमः शिवाय या मंत्राची उत्पत्ती झाली. हा षडाक्षरी मंत्र माझा सगुण साकार रूपाचा बोध करतो. यातून मातृका वर्ण अर्थात मुळाक्षरे उत्पन्न झाली. त्याचेही पाच भेद आहेत. शिरोमंत्रासहित त्रिपदा गायत्री यातून उत्पन्न झाली. गायत्रीतून वेदांचे प्राकट्य झाले आहे. त्या वेदामधून कोट्यवधी मंत्र निर्माण झाले आहेत. त्या मंत्रांनी विभिन्न आणि कार्य सिद्ध होतात. प्रणव आणि मंच पंचाक्षरी मंत्राने उपासकाचे सर्व इष्ट मनोरथ पूर्ण होतात. जो कोणी पंचाक्षर मंत्राचा जप करतो, घरात एकशे आठ वेळा उठता बसता केव्हाही पंचाक्षरी मंत्राचा जप केल्याने भुक्तिमुक्ती फलदायक मुक्ती मिळते आणि पुण्यफळाची प्राप्ती होते. नंदिकेश्वर पुढे म्हणाले, सनतकुमारजी, भगवान महादेव जगदंबा पार्वती सही उच्च आसनावर विराजमान होते. त्याच्या सम्मुख ब्रह्मदेव आणि विष्णू उत्तराभिमुख बसले. शंकरांनी त्या दोघांना पारदर्शी मृदू वस्त्राने आच्छादित केले. आपला वरद हस्त त्याच्या मस्तकावर ठेवून प्रणवांचा तीन वेळा उच्चार केला. त्यांना दिशा देऊन आपले शिष्य म्हणून स्वीकारले. गुरुदक्षिणा म्हणून त्या दोघांनी स्वतःला शिवचरणी समर्पित केले आणि हात जोडून उभे राहिले आणि भक्तिभावाने भगवान शंकराची स्तुती करू लागले. ब्रह्मा आणि विष्णू म्हणाले, प्रभू, तुम्ही साकार आहात, निराकार आहात, तुम्ही दिव्य तेजाने प्रकाशमान आहात, तुम्ही सर्वांचे स्वामी आहात, तुम्ही सर्वात्मक आहात, तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही प्रणवाचे उपदेष्टा आहात, तुम्ही प्रणवलिंग स्वरूप आहात, पंचब्रह्मा स्वरूप आहात, तुम्हाला पाच मुखे आहेत आणि तुम्ही सर्जन आणि पंचमहाकर्मांमध्ये अत्यंत कुशल आहात. तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही परमेश्वर आहात, तुम्ही सनातन परब्रह्म आहात, तुम्हीच अदृश्य सूत्रसंचालक आहात. तुमचे गुण अनंत आहे, तुमचे शक्ती अनंत आहे, तुमचे सामर्थ्य अगाध आहे, तुमचे लीला कर्तव्य वर्णातील आहे.
तुम्हाला नमस्कार असो. ब्रह्मदेव आणि विष्णू या दोघांनी श्री गुरु महेश्वराची उत्कट भक्तिभावाने स्तुती केली. त्यांना साष्टांग प्रणिपात केला. त्यामुळे भगवान शंकर अतिशय प्रसन्न झाले. ते म्हणाले, अर्धा नक्षत्रयुक्त चतुर्दशीला प्रणवाचा जप केल्याने अक्षय फलप्राप्तीची होते. सूर्य संक्रांतीयुक्त महाआर्द्रा नक्षत्रात प्रणवाचा एकदा केलेला विचार कोट्यावधी जप संख्येची फल देतो. मृगाक्षरी नक्षत्राचा उत्तम भाग तसेच पुनर्वसू नक्षत्राचा सुरुवातीचा भाग पूजा, होम, तर्पणादी कृत्यासाठी अत्यंत उपयुक्त असतो. सत्कर्माचे पुण्यफल घ्यावे. माझे दर्शन आणि पूजन यासाठी चतुर्दशी उत्तम तिथी आहे. पूजा करण्यासाठी माझी मूर्ती किंवा लिंग समानच आहे. तथापि लिंगाचे पूजन करणे केव्हाही श्रे श्रेयस्कर होते. ज्यांना मोक्षाची इच्छा आहे त्यांनी लिंगाचे पूजन करावे. लिंगाचे प्रणव मंत्राने, मूर्तीची पंचाक्षरी मंत्राने पूजन करावे. ज्यांना शक्य आहे त्यांनी शिवलिंगाची स्वतः स्थापना करावी. पार्थिव शिवलिंग बनवावे. ज्यांना शक्य नाही त्यांनी दुसऱ्यांकडून करून घ्यावे. त्या लिंगाची उत्तम द्रव्यमय उपचारांनी मनपूर्वक पूजा करावी. यामुळे पदाची सुलभतेने प्राप्ती होते. अशा प्रकारे ब्रह्मदेव विष्णू दोघांना प्रणव दीक्षा घेऊन उत्तम सुप्रदेश करून भगवान शंकर पार्वतीसह अंतर्धान पावले. तर मित्रांनो, अशी राहिली हे लिंगाची पूजा आणि कोणत्या प्रकारे निर्गुण सगुण लिंगरूपाचे महत्त्व आणि ब्रह्मदेव आणि विष्णू या मंत्राचे महात्म्य मी तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमाने सांगितले आहे. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.